मित्रांनो, आपण पाहू शकतात आज अ, या ठिकाणी गुलाल प्राप्त केलेला मेहरबान आणि त्या ठिकाणी मेहबूब पा पाहू शकतात आपण आणि त्यासोबतच काना शेठ पाटील आहेत. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
आज अ, एक आकर्षक शर्यत झाली, बड्डे निमित्त झाली खरं मेन तर काय सांगाल?
नाही, आज आम्हाला म्हणजे काल मैदान नव्हता, पण आज वाढदिवसानिमित्त आम्हाला शेटच्या शर्यत करायचीच होती, कारण की बरेच दिवस झाले बिनजोडचा अड्डा आम्हाला लागला नव्हता. पावसाच्या वातावरणामुळं कुठेही बिनजोडचं वातावरण जमला नव्हता शर्यतींना. आणि तीन फेऱ्याच्या याच्यात त्या दिवशी आमचे थोडे नशिबाने साथ सोडलेली, त्याच्यामुळे आम्ही मार खाल्ला. पण आज काही करून आज गुलाल घेणं प्राप्त होता. आपल्या प्रेमापोटी शर्यत झाली. डी एस सीवाले पण आपलेच आहेत, त्यांच्याशी आता परत एकदा दुसरी शर्यत जमलेली आहे. एक मैत्री खाली शर्यत होती आमच्या दर मैदानात, आता पण तीच आहे. अं, काहीतरी बड्डेच्या शुभेच्छानुसार त्याही पण आज शेटला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आपण त्याच्या बैलांनी पण आज त्यांना शुभेच्छा शर्यत विजय प्राप्त करून दिलेले आहेत.
अ,
त्यामुळं बैलांचा पण मनपूर्वक अभिनंदन असेल का त्यांनी चांगलं असं एक बड्डे गिफ्ट शेटला दिलेलं आहे.
अ, मित्रांनो, कसं असतं ना, कधी कधी स्वतः शेठ असतात ना, तर त्यांची मुलगी देखील असते. आज आलेत का शेठ वगैरे?
आज अं, नाही आले, काल कार्यक्रम जोरात झाला आज, अं, त्याच्यामुळं साखरपुडे पण भरपूर आहेत. शेटला कार्यक्रमात जास्त व्यस्त असल्यामुळे आज यायला नाही भेटला, पण तर आमच्या खांद्यावर जबाबदारी त्यांची पार आणि आमच्यावर पूर्ण विश्वास असल्यामुळे ते काय एवढा टेन्शन घेत नाही. तुम्ही कराल ते पूर्व दिवशी असे बोलून आम्हाला मैदानात पाठवतात.
अ, आज ना अ, तीच गती मला कुठेतरी ना मेहबूबमध्ये खतरनाक आज पलताना दिसली, काय सांगाल?
अं, गतीचा विषय म्हणून झाला झाला तर बैलाची ही घरची पाटी आहे, त्याच्यामुळं बोनिवली मैदानात बैल नेहमी ए- एक उडी दोन उड्या जास्तच पळतं, कारण की शक्य नसलेल्या गोष्टी आणि शक्य नसलेल्या शर्यती विजय प्राप्ती करून दिलेल्या आहेत. हा बैलाचा इतिहास आहे बोनिवली मैदानात. त्याच्यामुळं भीती थोडीशी होती, कारण की डी एस पीची गाडी पण घरची गाडी चांगली पळते, त्याच्यामुळं आम्ही कुठेतरी मनात धुकधुकी असून सुद्धा ती गाडी पळाली आणि चांगली अशी शर्यत झाली. एक मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची.
अ, आणखी ना मुंबईमध्ये तर फेमस आहे ती कुठेतरी याची छोटी मालकीन कुठेतरी खूप फेमस आहे मेहबूबची, काय सांगाल तुम्ही?
हां हां ती आमची घरची लक्ष्मीच आहे, हृदया दीप दीपक शेठ पाटील. आज ती आली नाही, कारण की आम्ही तिला काल बोलवतो होतो चल चल, पण कदाचित शेट नसल्यामुळे ती पण आली नसेल.
अ, मित्रांनो, कसं असतं ना, मैदान असलं ना तर अ, त्या ठिकाणी ना त्याचे सहकारी मित्र आज अ, मेहबूब आणि मेहरबान यांच्यासोबत किती सहकारी मित्र आहेत पाहू शकतात. आता या मित्रांसाठी तुम्ही काय बोलाल, तुमच्या दोस्तांसाठी?
नाही, दोस्तांची साथ पहिली पाहिजे. आज के काल रात्रीचं काही नियोजन नव्हता, आज संध्याकाळी रात्री मैदान पोकारला बोनिवलीचा, त्याच्यामुळं सकाळी सांगण्यात सांगलं ना का आज शर्यतीने जायचं आहे. सर्व जो तो कामं टाकून आज संडे आहे, पण तरी पण बरेचसे काही कामं ठेवलेली आज त्यांनी आज अं, ब- कामाची सुट्ट्या टाकल्या, काही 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 गे- गेलेच नाही आणि ते आज मैदानाला आले.
अ, मित्रांनो ना, मला एक तो दिवस आठवतो का ज्या दिवशी दादा फक्त एकदा बोललेले मला का मी यांना तीन फेऱ्यात कधीच पळणार नाही, पण त्यांनी तो प्रयत्न केला आणि त्या दिवशी त्याच्यानंतरच्या एक महिन्यानंतर एक मा- तीन फेऱ्याच्या मध्ये एक नंबर करून दाखवला.
प्रयत्न हे नेहमी चालू ठेवलं पाहिजे, कारण की क्षेत्र बैलगाड्याचं आहे आणि इथं जो बैलगाड्याचा ज्या पण ज्या स्पर्धा होतात त्यात सगळ्या स्पर्धेत भाग घेणं आपलं भाग कर्तव्य आहे. त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी आता आज मुंबईला या तीन फेऱ्याची शर्यती झाल्या म्हणून इथं या स्पर्धेत आम्ही भाग घेतला आणि त्या स्पर्धेत एक नंबर करून दाखवला आमच्या बैलांनी, आम्हाला खूप अभिमान आहे. आणि त्याच्याबद्दल भुंगांचा पण भुंगाची पण तेवढीच साथ लागलेली आहे आणि एकमेकाची जोडी जी अशी पलते त्याच्यामुळं तीन फेऱ्यात एक नंबर करणे आम्हाला शक्यच झाला.
अं, मित्रांनो कसं असतं, थोडीच थोडी दोन्ही जर बैलं पळणारी असली तर कुठेतरी नंबर होतो. अं, काय सांगाल तुमच्या आज पण नियोजन घरची गाडी पळवायचा कसा विचार केला तुम्ही काय?
नाही, सदाच घरची गाडी विचार म्हणजे ज्या उजवीला गाड्या पालतात जेणेकरून आता म्हणजे आपला मेहबूब जरी झाला थोडा वय झालेत पण कुठेतरी म्हणजे थोडाफार एखाद उडी मागे सुट्टीला किंवा तोंडावर आज त्याच्याप्रमाणे कमी एखादी टाकते, पण तो अशी साथ नाही सोडत. म्हणजे जी घरची गाडी पलते त्याच्या हिशोबात आम्ही नाव देतो. जर आम्ही विचार करतो जर उजवीला गाडी जर पायऱ्यातच पळवायची असेल तर मग आपली घरची काय वाईट आहे, त्यापेक्षा मग घरचीच पळवतो. या नियोजनात आम्ही येतो मैदानात.
अं, मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं ना तर महबूब का आजकालचा बैल नाही आहे, तो बराच वर्ष पळालेला आहे, बराच त्याच्या नावावरती किताब आहेत.
हां,
काय सांगाल दादा तुम्ही?
नाही बरेच किताब आहेत पण काय बोलतात बऱ्याचशा, आणि तो एवढ्या उशीर लपलेला बैल होता. बऱ्याचशा बैलांना त्यांनी प्रसिद्धी दिली, बरेचसे बैल वरती पण गेलेत. तर आज तो आत्ता जवळजवळ मी मेहरबानचे मला वाटतं मेहरबाननी पण त्याचं नाव केलं असेल आणि त्याच्यामुळं मेहरबानचं नाव झालं आहे. या दोघांची एकमेकाला साथ आहे. आज ते दोन्ही पण बैल अशी नावारूपाला आले आहेत का जिथं जिथं आता एक मेहरबान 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 आणि मेहबूब ही दोन नाव चर्चेत आहेत.
अं, कुठेतरी मेहबूबच्याच पावलावरती पाऊल ठेवून मेहरबान पुढे जात आहे. लोकांना खूप आनंद होत आहे बाबा तो जो नाव आहे तो दीपक शेठ पाटील चिरले पनवेल हा कुठेतरी टिकून राहतो या शर्यती क्षेत्रामध्ये. काय सांगाल?
काय त्याच्यामुळे एक सगळ्यांची साथ आणि सगळ्यांचं प्रेम जे आहे आणि कुणालाही आमच्या शेटचा विषय असा आहे का कुणाला वाईट नाही बोलायचा. जेव्हा पण शर्यत माझी चालते तेव्हा सगळ्यात आधी तसली मला आमचा दीपक शेट देतो. पण कारण आज हरली तर हरू दे, काय टेन्शन न घेऊ, आज हरली आपण उद्या जिंकू, त्याचा काही विषय नाही. खेळ आहे, खेळाच्या क्षेत्रात आपण हार जीत नक्कीच आहे. त्याच्यामुळे पहिली साथ आम्हाला दीपक शेट देतं, तुम्ही हारली तर तुम्ही टेन्शन नका घेऊ, काय ते आपण नंतर बघू, आपली बाईला पळाली ना विषय मोकला.
अं, मित्रांनो कसं असतो ना, एखाद्याच्या दावणीला नशीबच लागतो, कारण का एक बैल पलताय पण अं, तो किती एक दोन वर्ष पळेल नंतरचा काय, पण तो तुम्ही करून दाखवला. त्याच्यात थोडीच थोड बैल पळणारा तुम्ही एक आता छोटा वस्ताद तयार केलेला आहे मेहरबान.
आमची खरी म्हणजे सर्वांची मेहनत आहे याच्या मागं. काय मी एकटा किंवा दीपक शेठ झाले तरी मी झालो, ज्ञानू झालो, हे तिघांचे जेव्हा आम्ही एक तर कधीच केलं होऊ शकत नाही आमचा. पण जी पोरं करतात आणि जी पोरांचं जी मेहनत आहे पोरांची, का बा एकाच्या मागे एक तयार. आता अजून एक वासरू घरी तयार आहे, आता सध्या साताऱ्यात पाठवलेला आहे, होईल तो पण आम्हाला वाटत नाही का जे असं नाही का लगेच लक्ष लगेच ज्याच्यासाठी पण भरपूर कष्ट घ्यायला लागतात का.
आज अं, शेवटाला बैल पालणं म्हणजे खाऊ काम नाही, पण तरी पण तयार करणं म्हणजे एवढंच अं, ताकदीचा एवढा आहे, कारण की तेवढ्या स्पीडची आणि तेवढ्याच अं, ताकदीवर बैल पळवायला लय दादा मेहनत घ्यायला लागते, त्याच्यामुळे खूप कठीण काम आहे.
एक लाचचा अं, दादा एक लाचचा प्रश्न विचारतो. एक अं, मेहबूबला घडवण्यात सर्वात मोठा हात असेल ते त्याच्या जॅकीचा, काय सांगाल त्यांच्याबद्दल थोडा?
जॅकीचे तुम्हाला सांगू ना, जॅकीचे अजून पण आणि आज सुद्धा आमच्यावर उपकार आहेत बाबू ड्रायव्हरचे. आजही तो बैल निघाला, आज तो डी एस सीवाल्यांचा सुद्धा ड्रायव्हर आज या वर्षीचा फिक्स ड्रायव्हर होता, पण जेव्हा जेव्हा आमच्या त्याच्यासोबत शर्यती जमल्यात, आमच्या पहिल्यापासून शर्यती होतात, पण जेव्हा जेव्हा शर्यती जमल्या बाबू ड्रायव्हर आमच्या विरुद्ध आणि त्या बाई महबूबच्या विरुद्ध कधी अजूनपर्यंत बसला नाही. आणि जेव्हा पण बैल हरतात तर पहिला डोळ्यातून आसरू त्या बाबू ड्रायव्हरचे येतात आमच्या, महबूब जेव्हा हरतो तेव्हा.
अं, चालेल दादा, तुम्हाला देखील वेळ होतो आता, तुमची देखील शर्यत जमले.
हा.
माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुमच्या या पुढच्या देखील गाडीला.
धन्यवाद दादा, एवढा कटकर.